नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत बाबत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पुणे आंबेगाव बुद्रुक ग्रामदैवत श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी उत्सव दोन हजार चोवीस उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता एक भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे आंबेगाव बुद्रुक ग्रामस्थांनी. आखाडा उद्घाटक समस्त ग्रामस्थ आंबेगाव बुद्रुक. स्थळ कैलासवासी विठ्ठलराव बेलदरे पाटील क्रीडांगण, गायमुख चौक, आंबेगाव बुद्रुक, पुणे सेहेचाळीस. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेले डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्यातला पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, विरुद्ध पैलवान योगेश पवार, अनेक पुरस्काराचा किताबाचा मानकरी. त्यानंतर ना दुसरी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली आहे पैलवान वेताळ शेळके उर्फ दादा शेळके, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान, बेंबळे गावचा, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान, विरुद्ध पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. अतिशय चांगला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान आहे आणि शाहू कुस्ती केंद्रामध्ये सरावाला होता जालेंद्र मुंड्याबाकडं. आज आर्मी सर्व्हिसला. गेल्या वर्षी पृथ्वीराज पाटीलची कुस्ती एक नंबरला घेतली होती आंबेगाव बुद्रुक ग्रामस्थांनी हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी यांच्याबरोबर. दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरी खूप चांगले लढले गेल्या वर्षी आणि या वर्षी पृथ्वीराजची कुस्ती घेतली दादा शेळके बरोबर. दोन कुस्त्या एक नंबरला घेतलेल्या आहेत आणि खाली सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. ह्या मैदानचं, या आखाड्याचं समालोचन पैलवान हंगेश्वर धायगुडे हे करणार आहेत. तरी आंबेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या, सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.